भटक्या कुत्र्याचा चिमुकल्यावर हल्ल्याची वणी येथील घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. वणी शहरातील सदाशिवनगर येथे भटक्या कुत्र्यांनी एका लहान मुलावर प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेचा अंगावर काटा आणणारा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आला असून मुलगा जसं तसं कुत्र्याच्या तावडीतून सुटून पळून गेल्याने त्याचा जीव वाचला. तर त्याचवेळी गल्लीत सायकल चालवत असलेला दुसरा मुलगा कुत्र्यांनी हल्ला करताच सायकल सोडून पळून जाताना दिसत आहे. ही सर्व घटना अनिल उत्तरावर यांच्या घरातील सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. नगरपालिका क्षेत्रात भटक्या कुत्र्यांची वाढती संख्या लक्षात घेऊन प्रशासनाने ठोस पावले उचलण्याची मागणी केली जात आहे.
म्हणजे माझं प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे की म्हणजे हे काही झालं, ह्या आमचा मुलगा थोडा म्हणजे हे असल्यामुळे तो स्वतःचा जीव वाचवू शकला, स्वतःच्या तावडीतून, त्या कुत्र्याच्या भटक्या कुत्र्याच्या तावडीतून सुटू शकला. पण कदाचित जर का एखाद्या क- म्हणजे लहान मुलगा वगैरे सापडला तर त्याचा बरं वाईट झालं तर त्याला कोण जबाबदार आहे? त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर ह्या भटक्या कुत्र्यांवर आवर घालावा, हीच माझी शासनाला विनंती आहे.
वणी शहरामध्ये सदाशिवनगर या परिसरातील मोकाट कुत्र्यांनी एका सात ते आठ वर्षाच्या मुलावरती हमला केला आणि त्याला जखमी केला. वणी शहरात असे अनेक मोकाट कुत्रे फिरत असतात आणि एखाद्या मुलावरती हमला करून त्याला जखमी करणे हे अतिशय गंभीर चिंताजनक विषय आहे. वणी नगरपालिका प्रशासनाने वणी शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा आणि ही होणारी हानी टाळावी, जेणेकरून वणी शहराच्या वणी शहरातील नागरिकांचा रोष नगरपालिकेवरती होणार नाही आणि कुत्र्याच्या माध्यमातून कोणत्या मुलांचा कोणत्या मुलाचं नुकसान होणार नाही याची गंभीर दखल नगरपालिका प्रशासनाने घ्यावी, ही मागणी मी या व्हिडिओच्या माध्यमातून करीत आहे की वणी शहरातील मोकाट कुत्र्यांवरती नगरपालिकेने बंदोबस्त करावा अशी सर्व वणीकर नागरिकांची इच्छा आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.